हा तिसरा माणूस कोण आहे कोण काय हा
कोण अ, हा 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 शंतनूचा मित्र आहे पहाटे तिथं अभ्यासाला आलाय काय पहाटे केलेला अभ्यास चांगला लक्षात राहतो असं म्हणतात तुम्ही केला होता काय कधी अभ्यास नाही
शंतनूचा मित्र आहे. हा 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 काय काय हो?
हा?
तुम्ही तिघे राहता इथे चार कब्बशा कशा हम्म?
ठीक आहे जण चार अ, दोन कप चहा मला लागतो दररोज सकाळी दोन कप चहा लागतो हा.
हम्म? हा हा होय काय तुमचं म्हणजे आमच्या मंडळींसारखंच आहे म्हणायचं हा, हा.
तुमच्या मंडळीचं असंच आहे इलाज नाही ना त्याला इलाजच नाही
हो. धनंजय माने इथेच राहतात का ठक ठक
अरे परशुराम परशुराम.
सिद्ध होती आणि आम्ही सर्व तुमचे खूप खूप फॅन आहोत. स लक्ष्मीकांत बेर्डेंविषयी काहीतरी थोडंसं सांगा सर प्लीज.
हा निश्चित सांगेन.
Thank you.
लक्ष्मीकांत हा माझा एक अत्यंत जवळचा मित्र. फार तो लवकर गेला आणि तो गेल्यामुळे आमची जोडी होती ती विस्कटली. पण मला एकट्यानेच पुढे सगळं करावं लागलं की माणूस दुसरा तयार करावा लागला त्याच्याऐवजी. पण तो अतिशय टॅलेंटेड पोरगा होता आणि टायमिंग किंवा कॉमेडीचा सेन्स असणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि तो त्याला चांगलाच होता. म्हणजे त्यांनी अगदी म्हणजे दुनिया जी निर्माण केलेली आहे म्हणजे स्वतःची इंडस्ट्रीतली ही अगदी शून्यापासून केलेली आहे. म्हणजे साधे अशी बारकी बारकी कामं करत तो पुढे मराठी चित्रपटसृष्टीमध्ये वरच्या जागेला पोचला. म्हणजे तो हिरो झाला. आणि त्यामुळे त्यांनी त्यांनी आणि मी जवळजवळ एक पन्नास एक पिक्चर केले असतील. आणि पन्नासामधले बरेचसे पिक्चर हे हिट आहेत. कारण का आता आमची जोडी जमायची बरोबर. आपण कसे त्यांच्याबरोबर वागतो कसे आपण त्याच्या त्याची त्याचा मोठेपण असेल किंवा काय त्याची जी कुठली गोष्ट आहे ती आपण कशी पाळतो हे जास्ती महत्वाचं आहे. की नाही ते त्याशिवाय मैत्री होत नाहीत. विचार जुळले पाहिजेत तुमचे मुळात. तो काय म्हणतोय तुम्हाला कळलं पाहिजे तुम्ही काय म्हणताय त्याला कळलं पाहिजे.
बरोबर.
नाही का? तरच ती मैत्री होते नाही ते अशी जशी मैत्री होत नाही. नाहीतर नुसती माणसं राहतात. आणि मग अशी नुसती त्यांना मैत्री म्हणता येत नाही.
बरोबर.
त्यांना एक ओळख म्हणता येईल फक्त. नाही का?
छान. शेवटचं सांगतो. आम्ही तुमचे पंधरा पिक्चर नाही तर तुमचा एक एक चित्रपट पंधरा वीस वेळा बघितलेला आहे सर्वांनी. Thank you.
बरं झालं एक एक पिक्चर पंधरा वीस वेळाला बघितलंय म्हणून माझे एकंदर अडीचशे पिक्चर झालेले आहेत मराठी.
एक एक म्हणजे बरेच. हो.
हे प्रत्येक पिक्चर जर पंधरा वेळा बघितलं असतं काय झालं असतं तुमचं?
सगळे नाही. एक एक म्हणजे जेवढे पण बघितले तेवढे.
चांगलं आहे चांगलं आहे पण बरं आहे.
कारण तुमच्यासारखा आदर्श आजच्या पिढीला असणं खूप मोलाची गरज आहे. आणि अ, सर अशी ही बनवा बनवी पिक्चर मी स्वतः कमीत कमी शंभरापेक्षा अधिक वेळा पाहिलाय. तुमच्या त्यातले काही डायलॉग आहेत ते अ, म्हणजे अगदी कितीही टेन्शनमध्ये असले तर अशी हे बनवा बनवा आम्ही पिक्चर पाहतो. सर्व टेन्शन फ्री होतं. सर मला एक विनंती तिने ती विनंती असेल. अशी बनवा बनवीमध्ये दोन डायलॉग साहेब लाईव्ह पाहायला मिळावे.
नाही नाही नाही.
प्लीज सर्वांची विनंती आहे ना?
नाही नाही काय होत
सर्वांची विनंती आहे ना? सर प्लीज फक्त एक.
नाही कोणीच म्हणणार नाही कोणीच म्हणणार नाही मला माहिती आहे. पण ते काय होतं त्यावेळेला आम्ही ना तेव्हा पाठ करून म्हटलेलं असतं ते.
अ, एखादा आठवलेला चालेल सर.
आणि किम माझ्यापेक्षा लोकांना जास्ती पाठ आहे.
पण तुमच्याकडून तुमच्या आता आम्हाला लाईव्ह पाहायला मिळालं सर खरंच आम्ही खूप आमचं भाग्य समजू.
नाही.
प्लीज सर प्लीज
खरं खरं तर काय माहिती आहे ते काय होते त्यावेळी डायलॉग हे मला आठवत मीच मला खरं सांगतो ना मला नाही आठवतो खरंच आठवत नाही.
पण धन्यवाद.
वीस रुपये कसे वाढले ते सांगून टाका.
हा एक्झॅक्टली सर चालेल चालेल.
किंवा इस्रायलच्या औषधाचं काय झालं? माझा डायबिटीज अजून माझाही कमी होत नाहीये.
हो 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 हो. हो चालेल सर.
ते इस- इस्रायलचं औषधाचं काय झालंय काय पुढे कळलेलंच नाही आहे ते वीस रुपये मिळाले याचा जास्ती आनंद आहे. आणि तो वीस रुपये म्हणजे कसे काढले हे त्याच्यापेक्षा आनंदाचं जास्ती आहे.
चला नेक्स्ट एक लास्ट प्रश्न लास्ट.
पुढे वाढत गेली. आत्मविश्वास जसा वाढत गेला तसे त्याबद्दलचे कलेबद्दलचं आकर्षण पण वाढत गेलं. आणि मी नंतर मग जो एंट्री घेतली एकंदर ती पुढे वाढतच राहिली.